गेले चार डिसेंबरपासून अंगणवाडी ताई व मदतनीस या बेमुदत संपावर आहेत अशावेळी शासन प्रशासन व नेते मंडळींनी पाठ फिरवले या अंगणवाडी ताईंनी दाद मागायची तर कोणाकडे या अंगणवाडी ताईंनी परवा दिवशी अख्खी रात्र जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते स्थानिक नेते व प्रशासन यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान दादा माने या अंगणवाडी ताई व सेविका यांचे प्रश्न सविस्तर जाणून घेतले व त्यांना आश्वासन दिले की तुमच्या मागण्या माजी मंत्री जयंत पाटील यांच्या माध्यमातून मार्गी लावू असे त्यांनी आश्वासन दिले यावेळी ललित चौगुले कांचन कोळी सुनंदा मिरजकर रंजना सावंत रेखा पाटील अंजली चट्टेकरी पुष्पा पाटेल, अनिता कोरडे दीपा कुलकर्णी विमल कवठेकर निर्मला पाटील व भाग्यश्री पाचोरे आदी अंगणवाडी ताई व सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी आज अठरावा दिवस आहे तरी सुद्धा जिल्ह्यातील कुठलाही आमदार सगळी नागपूर अधिवेशनला ठीक आहेत परंतु ते जाण्याच्या आधी सुद्धा आपलं आंदोलन चालूच होतं ना त्यामुळे त्यांनी तिथं बसून उंटावरून शहर राखायचंच काम केलेलं आहे की आम्ही लक्ष देतो आमच्या कानावरती आहे परंतु आमचे नेते जयंत पाटील साहेबांना आम्ही कानावरती विषय घातलेला आहे त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की ते विषय मांडतील शंभर टक्के असेच दोन तीन आमदारांच्या सुद्धा आपण संपर्कात आहोत परंतु दुर्दैव असं की जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्यमंत्री आपल्याच जिल्ह्याचे आहेत म्हणजे ह्यांनी स्वतःच्या ह्यांचा पगार वाढतो यांचे वेतन वाढतात आमदारांचे खासदारांचे वाढतात कुठेही थांबत नाहीत आणि फक्त सगळ्यात जास्त, का जास जास्त काम म्हणजे जसे ताई म्हटल्या चोवीस तास काम करून सगळ्यात जास्त काम करून सगळ्यात कमी वेतन म्हणजे पाच हजार ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य कुठल्या गोष्टीचं नसावं जसं एखाद्या लहान मुलांचा सर्वांगीण विकास जो आहे हा लहानपणापासूनच होतो आपण महिलांचा साहेब पालकमंत्री साहेब आणि सगळेच नेते मला एक विचारायचा खर्चा पहिल्यांचं आजपर्यंत राजकारणात असू दे थे सा। या सामाजिक कार्यात असू दे सर्व गोष्टींची म्हणजे मानसिक शारीरिक आता चोवीस चोवीस तास काम जर करून घेत असाल म्हणजे मानसिक आणि शारीरिक पिळवणूक करून एवढ्या कमी वेतनामध्येच तुम्ही चालू ठेवलं आहे त्यांचं तर या पुढच्या इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही महिलांकडे जाणार नाही आहेत का तसं काही मुद्दे असतात की एक एक व्यक्ती म्हणजे लाख व्यक्ती एक व्यक्ती म्हणजे दहा हजार व्यक्ती परंतु एक महिला म्हणजे दहा लाख महिला कशा होतील येणार आहे तुम्हाला इलेक्शनच सांगेल साहेब महिला म्हणजे मला वाटते दिवस आणि रात्र इथं बसून या गोष्टी बोलत असताना म्हणजे कुठलाच दिवस असा नाही आहे की प्रत्येक महिलांच्या डोळ्यातून आसरू झालेले आहेत म्हणजे रडत कडत पाच हजारसाठी तिथं सिलेंडर चौदाशे पंधराशे रुपयाला आहे आज सबसिडी बंद झालेले आहेत म्हणजे फक्त वारं श्वास घेतोय या गोष्टीचं फक्त कर तुम्ही आकारत नाही आहे अशा परिस्थितीमध्ये दे, तेच कुठंतरी म्हणजे लाईट बिल पाणी बिल सगळ्या गोष्टींना त्रैस्त झालेलं आहे महागाईने इथं पाच हजारमध्ये या माझ्या माता भगिनी काम करतात साहेब अकरावे दिवस आहे जरा तरी जनाची नाही मनाची लाज असेल अजूनसुद्धा या सरकारने जागा व्हावं आणि तुमच्या आयुष्याम फाय स्टार हॉटेल आणि याच्यामध्ये असतात साहेब तुमच्या काही तासाचा खर्च म्हणजे एखाद्या तासाचा खर्च म्हणजे या एका महिलेचं वेतन असणार आहे साहेब महिन्याचा ह्याची जाण ठेवून भरीव निधी आणताय तुम्ही सांगताय पाचशे कोटी आणले सहाशे कोटी आणले जनतेच्या तर डोळ्यात कुठंच दिसत नाही आहे दिसतो का सहाशे कुटीचे रस्ते झाले तसं झालं असतं साहेब तर मिरजेचं शांघाई झालं असता शांघाईचं वरचं झालं असतं परंतु फुगिराकडे बोलायचं कुणाला काही कळत नाही आहे शिक्षणापासून आपल्या लहान मुलांना वंचित ठेवायचं काम या सत्तेधाऱ्यांनी आता करत आहेत शिक्षणापासून वेगळं केलं की भक्त लोकांची टोळकी तयार होते म्हणजे प्रश्न विचारणारी कमी आणि वेड्यासारखी वाक्यान काय येतात जर आमची सत्ता आली तर तुम्हाला इकडं दर्शन करू तिकडं आम्हाला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहे फक्त खाण्याची बॉम्ब झालेली आहे दररोजच्या दिनचर्याच्या दोन घासाचं खाणं मागतात साहेब या माता भगिनी ह्याचा भान ठेवून कुठंतरी लवकर शानवून मी तर पहिल्यापासूनच या नेत्यांना म्हटलेलं आहे की कुणाला जी हुशार आहेत ती फक्त आपला साम्राज्य जपण्यासाठी कुठं काय बंद होतं का ईडीची चौकशी आणि ह्याच्या पोटी फक्त घाबरून कुठले प्रश्न मांडत नाही तर मी एकमेव असा आहे की पालकमंत्री असू दे राज्यमंत्री असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे त्यांना अंगावर घेऊन तुमच्यासाठी काम करतोय आणि करत राहणार <प्राणाग> आहे मला सर्व सर्व आमदार सांगतात अजून प्रश्न विचाराय सांगली जिल्ह्यातले हे ज्या महिला आहेत हे लक्षात ठेवा सगळ्यात जास्त मतदान स्वार्थी वा तातडी शानवा सगळ्यात जास्त म्हणजे पन्नास साठ टक्के जे म्हणजे स्वा स्वार्थी नसलेलं मतदान प्रामाणिक मतदान जे आहे हे महिला भगिनीचं आहे माझ्या जर हे तुम्हाला मिळायचं असेल तरच तुम्ही यांचा लवकरात लवकर निर्णय घ्याल नाहीतर येणार आहेत चार पाच महिन्यातच इलेक्शन आहे विधानसभा असू दे लोकसभा असू दे चार पाच महिन्यावर आहेत मला तुमच्या सगळ्यांना हात जोडून एकच म्हणायचं आहे जर कोणही नालायक जी लोक का आपले काम करणार नाहीत सत्तेधारी सत्तेधारी देत किंवा दुसऱ्या पक्षातले असू देत मी म्हणतोय काँग्रेसचे असू देत राष्ट्रवादीचे असू देत तुम्ही एकच प्रश्न विचारायचा महिलांसाठी तुम्ही काय केलं बरे तरच तुम्हाला मतदान देणार नाहीतर यांनी म्हटलं तसं पैसे पण घ्या आणि मतदानच देऊ नका त्यामुळं या माझ्या माता भगिनी तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारणार आहेत तुम्ही आमच्यासाठी केलंय काय त्यामुळे इथं खाण्याचे वांदे झालेले आहेत साहेब अजूनसुद्धा जी सत्तेधारी आहेत राज्यात सत्ता आहे भरघोज निधी तुम्ही देताय एका एक मिनटाचं काम आहे साहेब यांचं वेतन वाढवणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळीच लिहिलेला आहे संविधानिक अधिकार आहे वेतन जे आहे तो दिल्लीसारख्या छोट्याशा राज्यासाठी जर बावीस ते पंचवीस हजार होत असेल आणि आठ तास ड्युटी देऊन बावीस ते पंचवीस हजार होत असेल तर महाराष्ट्रात का होत नाही आहे महाराष्ट्रामध्ये तर सगळे औद्योगिक विकास आहेत सर्व आहेत साहेब आम्ही दररोज टॅक्स देतोय लाईट बिल देतो, देतो ला आहे तुम्हाला पाणी बिल देतो आहे दररोज पेट्रोलला आम्ही भरतोय त्यातला अर्धा जो टॅक्स आहे तुमच्याच घशात देतो आहे या सगळ्या तुम्हाला गोष्टी देऊन तुम्ही आमच्यावरती पावशेर ठेवायचं बंद करा आम्ही सांगलीच्या विकासासाठी आणि मिरजेच्या विकासासाठी हजारो कोटी आणले अहो हजारो कोटी हे तुमच्या खिशातले नाही आहेत साहेब आम्ही दररोज जो टॅक्स भरतो ना घरात जाऊन जरी पॅ फॅन लावला ना तर आपण टॅक्स भरतो आपण लाईट लावली गाडीची पेटी लावून गॅस आपला चूल जरी पेटवली तरी यांना टॅक्स देतो आहे यांनी कोण आपल्याला उपकार करत नाही आहेत हे जे बसलेत ना खुर्च्यावर हे आपल्या जीवावरती आहेत लक्षात ठेवा तुम्ही त्यामुळं कृष्ठ महिलांना शक्ती कोण रुद्रायणी म्हणतात कोण देवींची नावं साहेब दुर्गा माता म्हणतात सगळे मोठमोठे म्हणता का नाही तुम्ही उंटावरनं शेळ्या राखता ना जमिनीवर या नाहीतर याच माझ्या माता भगिनी येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही जे लक्षात लवकरात लवकर या माझ्या माता भगिनींचा म्हणजे आपण म्हणतो ना की दररोजची दिन जर या आमची व्यवस्थित चालावी तेवढे जर पैसे मिळावेत दररोज आम्हाला जगण्यापुरते मिळावेत साहेब दोन घासंना व्यवस्थित जगण्यासाठी हा वेतन वाढणं गरजेचं आहे त्याचेसुद्धा यांचे हाल चालू आहेत हे लक्षात ठेवा आणि तुम्हाला या सर्व माता भगिनींच्या वतीने मी जाहीर एक वॉर्निंग देतो आहे लवकरात लवकर तुम्ही जर निकाल दिला नाही कारण की रात्रभर थंडीने काकडून घर संसार सोडून सगळं मुलं बाळं सोडून सगळे म्हणजे इथं काळजीपोटी पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने इथं तत्पर आहे परंतु तुम्ही जरा शानिवा ज्यांच्या जीवावर इलेक्शन तुम्ही राबवताय ना साहेब ते आज रस्त्यावरती तुम्ही आणलेलं आहे काही जनरल कामगार म्हणजे ह्यांनी काय केलं आत्तापर्यंत मी बघितलं या दोन महिन्यात फक्त कामगार वर्गांनाच टार्गेट करायचा आहे मग तो जनरल मोटरचा विषय असू दे त्या लोकांना बिचारणा दीड हजार कुटुंबांना रस्त्यावर आणलं आज ते वन वन फिरतात सगळीकडे सांगली जिल्ह्यामध्ये